नमस्कार मित्रांनो, ओठ आणि कामुकतेच्या भावनांमध्ये खूप जवळचा संबंध आहे, कारण ओठ शरीराचा असा भाग आहे जे केवळ सौंदर्य आणि अभिव्यक्तीचं माध्यम आहे. या उलट भावनांना आणि इच्छेचं प्रतीक आहे. दोघांमध्ये समानता अशी असते, जोपर्यंत स्त्रीचे ओठ कोणतीही हालचाल करत नाहीत तोपर्यंत संबंधाची इच्छा माहीत होत नाही. स्त्रीचं हसणं तिच्या ओठांमधून दिसून येतं. हे हसू फक्त तिची आंतरिक खुशी नाही तर प्रेमाचं खरं रूप दर्शवतं. ओठांचे हावभाव, त्यांची बनावट बऱ्याचदा त्यांच्या भावनांना व व्यक्तित्वाबद्दल संकेत देतात, पण हे पूर्णपणे प्रत्येक व्यक्तीवर लागू होत नाही. पण परंपरागत स्वरूपात काही सांकेतिक गोष्टी सांगितल्या गेल्या आहेत. आजच्या व्हिडिओमध्ये ओठांचे 5 मुख्य संकेत जाणून घेऊया, जे फक्त स्त्रीच्या भावना आणि इच्छा समजायला मदत करतात. आपलीपणा आणि इच्छा समजायला मदत करतात. आपले पण कोणी महिला मित्र जर असतील, जर तुमच्यासमोर त्यांची ओठांची हरकत करत असेल आणि तुम्ही पण ते समजू इच्छित आहात की शेवटी ती असं का करत आहे, तर व्हिडिओ खूप खास आहे. तर आज ओठांचे खास 5 इशारे आपण पाहणार आहोत, जे प्रत्येक स्त्री पुरुषांसोबत संबंध ठेवताना देत असते. तर चला वेळ न घालवता व्हिडिओला सुरुवात करूया. ओठ आणि कामुकता दोन्ही पण प्रेम आणि आकर्षणाचे भाव व्यक्त करतात. ओठ कामुकतेचे एक स्वाभाविक प्रतीक आहे, कारण ते कोमल आणि संवेदनशील आणि भावना प्रकट करतात. जेव्हा ओठ प्रेमात सक्रिय होतात तेव्हा ते कामुकतेचे सगळ्यात प्रभावीशाली पेहलूचा उद्गार करतात. संबंधामध्ये पहिला इशारा पाहिला तर ओठांना हलकसं दाताखाली दाबणे हे कायम तणाव आणि उत्सुकतेचं आकर्षण संकेत आहे. ज्या कोणतीही स्त्री बोलताना ओठांना सारखं सारखं दाताखाली दाबत असेल तर हा तिची, त्या स्त्रीची किंवा उत्सुकतेचा हा संकेत आहे की ओठांवर, दुसरं म्हणजे ओठांवर जीभ फिरवणे, जी स्त्री त्याच संकेतामध्ये येत असतं की हा एक आकर्षक आणि आत्मपूर्वक संकेत असू शकतो. खास करून जर स्त्री विशेष व्यक्तीवर लक्ष केंद्रित करत असते किंवा आकर्षित करते तेव्हा ती सहज भावनात्मक प्रतिक्रिया असते, जी खास करून संबंधामध्ये आमंत्रणाचा संकेत असतो. नंबर 2, लिपस्टिक ठीक करणे किंवा सारखी सारखी लावणे. मित्रांनो, जर एखादी स्त्री सारखी सारखी तिच्या ओठांवर लिपस्टिक लावत असेल तर ती स्वतः आकर्षित बनण्याचा तिचा प्रयत्न असतो. हा आत्मप्रस्तुतीचा एक संकेत आहे. यातून कोणतीही स्त्री तिची यौन आकर्षणाने पुरुषाला आकर्षित करू इच्छित असते. नंबर 3, हसताना ओठांचं हलकसं उघडणं हा पण एक कॉमन संकेत आहे. स्त्री कम्फर्टेबल फील करते आणि सकारात्मक मूडमध्ये आहे. हा स्नेह आणि रुचीचा इशारा दर्शवते. ओठांनी हलकीशी फुंकर मारून बाहेर काढणं तर हा नेहमीच चंचलता आणि लक्ष वेधून घेण्याचा संकेत आहे. हा संकेत खास करून त्यावेळी पाहिला जातो जेव्हा कोणती स्त्री एखाद्याला प्रभावित करू इच्छित असते. नंबर 4, ओठांना हलकं हलकं टच करणे. जर एखाद्या स्त्रीने तिच्या ओठांना हलकं हलकं टच करत असेल, बोटांनी चिमटी काढत असेल, टच करते, तेव्हा हा संकेत असू शकतो की ती कोणत्या तरी उपस्थितीमध्ये आकर्षित फील करते. कोणाच्या तरी उपस्थितीमध्ये ती आकर्षण फील करते. ओठांना सारखं सारखं ओलं करणे हा नर्वसनेस किंवा आकर्षणाचा संकेत असू शकतो. 5, मुलायम हसू किंवा हळूवार हसणे हे स्नेह, रुची आणि सहजता दर्शवते. ते सगळ्यात महत्त्वाचा हा संकेत आहे की ह्यावरून समजतं ती स्त्री व्यक्तीप्रती सकारात्मक फील करते. ओठांचं हे संकेत समजण्यासाठी केवळ ओठांवर लक्ष देणं गरजेचं नाही. त्यांचे हावभाव आणि डोळ्यांची भाषा, समग्र व्यक्तीची समग्र स्थितीतच पण विश्लेषण गरजेचं आहे. प्रत्येक व्यक्तीचं व्यक्तित्व आणि व्यवहार वेगळा असतो, म्हणून हे संकेत सार्वभौमिक मानू नका. संबंध आणि इशारे समजण्यासाठी सन्मान आणि संयम गरजेचा असतो. कोणतेही इशारे समजण्याअगोदर तुमच्याप्रती रुची दाखवून तुमच्यामध्ये बोलणं होणं गरजेचं असतं. मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे मनापासून धन्यवाद आणि असंच आपल्या चॅनलला सपोर्ट करत राहा ही विनंती करते.